नमस्कार, मी संपदा बोलते. आज मी तुमच्याशी माझ्या आयुष्याबद्दल बोलणार आहे. माझं लहानपण अगदी साधं होतं. आई-बाबा दोघं खूप कष्ट करणारे, पण नेहमी माझी काळजी घेत. कधी घरात पैसे कमी असले तरी त्यांनी मला कधी कमीपणा जाणवू दिला नाही. आई म्हणायची, तू मन लावून शिक गं, आम्ही तुझ्या मागे आहोत. मी लहान असताना नेहमी मनात विचार करायची, मोठी झाल्यावर मी डॉक्टर बनेन, लोकांना मदत करेन, आजार बरा करेन. आईला सांगायचं, आई, मी तुझं आणि बाबांचं नाव उजळवेन. आई फक्त हसायची आणि मी मनात म्हणायची, हो, मी नक्की करीन. शाळेतील दिवस सुंदर होते, पण शिक्षणासाठी फार मेहनत करावी लागायची. माझ्या मित्रांमध्ये मी नेहमी हसरी, खेळकर, पण मनाने गंभीर. रोज रात्री अभ्यास करताना मनात एक विचार, जर मी मेहनत केली तर एक दिवस लोकांचं आयुष्य मी बदलू शकते. आईच्या हातातले जेवण, बाबांचा थकलेली नजर आणि माझ्या मनातलं स्वप्न, हे सगळं मला रोज पुढं जाण्याची ताकद द्यायचं. कॉलेजचे दिवस किती अवघड आणि किती सुंदर होते. पहिल्यांदा हॉस्पिटलमध्ये पाऊल टाकलं तेव्हा भीतीही होती आणि उत्सुकताही. रुग्णांना बघताना मन भरून जात असे. हे लोक माझ्यावर विश्वास ठेवतायत, मी त्यांना मदत करू शकते का? पहिल्या रुग्णाची तपासणी करताना हात थरथरले, पण मनात एक आवाज होता, संपदा, तू तयार आहेस, फक्त विश्वास ठेव. रुग्ण बरा झाला आणि त्याच्या चेहऱ्यावर हसू पाहून मला वाटलं, हो, माझं स्वप्न सुरू झालंय. लोकांचं जीवन बदलण्याची संधी मिळाली आहे. सातारा जिल्ह्यात पोस्टिंग मिळाली. सरकारी उपजीविका रुग्णालयात सुरुवातीला सर्व काही ठीक होतं. रुग्ण माझ्यावर विश्वास ठेवायचे. <clears throat> सरकारी सहकारीसुद्धा आदराने बोलायचे. पण हळूहळू काही चेहऱ्यांमागे लपलेली नजर आणि त्या नजरेतली वासना भरलेला भाव जाणवू लागला. एक पोलीस अधिकारी, तो नेहमी काही ना काही कारणाने रुग्णालयात यायचा. कधी तक्रार, कधी चौकशी, पण नजरेत एक अस्वस्थता. माझ्या कामावर लक्ष देण्याऐवजी माझ्या चेहऱ्याकडे पाहत राहायचा. मी दुर्लक्ष केलं, पण त्याने नाही केलं. एक दिवस अचानक फोन आला. तो म्हणाला, तुमच्याशी काही वैयक्तिक बोलायचं आहे. मी शांत राहिले, पण त्यानंतरच्या दिवसात तो सतत माझ्या मागे लागला. धमकी, विनवणी आणि शेवटी जबरदस्ती. त्या रात्री माझ्या आयुष्यातलं सर्व काही मोडलं. एक पोलीस जो समाजाचं रक्षण करायला हवा होता, त्याच्याकडूनच मी असुरक्षित झाले. त्याने मला धमकावलं, हे सांगितलं तर तुझं करिअर संपवीन. मी गप्प राहिले, पण माझ्या गप्पीत किती किंचाळी दडल्या होत्या हे फक्त मलाच माहिती. काही दिवसांनी दुसरा एक व्यक्ती, घरमालकाचा मुलगा, तो सुद्धा माझ्या संपर्कात आला आणि त्यानेही मित्र म्हणून जवळ येण्याचा प्रयत्न केला.
पण त्याचा हेतू वेगळा होता. विश्वासाच्या नावाखाली त्याने माझं मन आणि शरीर दोन्ही मोडलं. मी डॉक्टर होते, लोकांच्या जखमा बरी करणारी. पण माझ्या जखमांसाठी कोणतं औषध नव्हतं. मी प्रयत्न केला पोलिसात तक्रार देण्याचा, पण जेव्हा आरोपीच पोलीस होता तेव्हा न्याय कुठे मिळणार? माझ्या तक्रारीकडे दुर्लक्ष झालं. उलट मला विचारलं गेलं, तुमच्याकडे काही पुरावे आहेत का? हो, पुरावा माझ्या जीवावर होता, पण कोण ऐकणार? दररोज काम करत होते, पण मनाने मी आतून संपत चालले होते. रात्री एकटी असताना डोळ्यात पाणी आणि मनात एकच प्रश्न, मी दोषी आहे का? एक दिवस मी ठरवलं, आता गप्प राहायचं नाही. मी सगळं लिहिलं, पण कागदावर नाही, मी माझ्या हातावर लिहिलं. ज्यांनी माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं त्यांची नावं, त्यांचे गुन्हे, कारण मला खात्री होती माझ्या हातावर लिहिलेलं कोणी पुसू शकणार नाही. त्या रात्री मी माझा फोन बाजूला ठेवला. नर्सला सांगितलं, थोडं शांत बसते, काही विचार करायचा आहे. ती बाहेर गेली आणि मी शेवटचं पान पूर्ण केलं. माझ्या मनात खूप गोष्टी होत्या, राग, वेदना, पण त्याहून मोठं म्हणजे अपमान. मी डॉक्टर होते, पण समाजाने मला केवळ स्त्री म्हणून पाहिलं. मी लढू शकले असते, पण जेव्हा व्यवस्थाच अन्यायात सामील होते तेव्हा लढणं म्हणजे स्वतःला पुन्हा पुन्हा छळणं होतं. आई बाबा, मला माफ करा. मी थकले आहे, मी झगडले, पण आता शक्य नाही. मी तुम्हाला सांगू इच्छिते, कधीही गप्प राहू नका. जर कोणी अन्याय करत असेल तर आवाज उठवा. माझ्यासारखं शेवटचं पान लिहू नका. तुमचं आयुष्य अजून मौल्यवान आहे. लोक म्हणतील ती संपली, पण नाही, मी अजून जिवंत आहे. प्रत्येक त्या मुलीत जी अन्यायाविरुद्ध आवाज उठवते, मी त्या आईच्या हृदयात आहे जी आपल्या मुलीला शिकवते, गप्प राहायचं नाही. मी त्या डॉक्टरांच्या डोळ्यात आहे जी रुग्ण वाचवताना स्वतःच्या वेदना विसरते. मी संपली नाही, मी फक्त थांबले आहे शांतपणे. ही फक्त एका डॉक्टरची कथा नाही, ही त्या हजारो महिलांची वेदना आहे ज्यांना समाज, व्यवस्था आणि भीती गप्प बसायला भाग पाडते. संपदाचं आयुष्य संपलं, पण तिची कहाणी आजही जिवंत आहे. ती सांगते, अन्याय झाला तरी गप्प राहू नका. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.